नमस्ते. नवरात्र दसरा संपला, आता रेलचेल व तयारी दिवाळीच्या सणाची, फराळाचे पदार्थ बनवण्याची माझीही तयारी सुरू झाली. तीळ, करंजा, श्रीखंड, गोडाचे काही पदार्थ झाले, पण सोबतीला तिखट, कुरकुरीत, खमंग अशी शेव खायची आहे. मी दरवर्षी वेगवेगळ्या शेव करते, तुम्ही करत असालच किंवा घरातल्यांच्या आवडीच्या करत असाल, पण शेव हा पदार्थ कसाही करा, दिवाळीमध्ये व एरवीसुद्धा सर्वांना आवडतोच. आमटीत टाकायची शेव, शेवभाजीची शेव, अशी ही कधीही खाता येईल अशी जाडसर शेव आपण करणार आहोत. चला यात काय काय नवीन टाकलं ते आपण पाहू. ओव्याची पानं, ओवा, जिरे, तेल कडवून तेलाचं मोहन, लसण, चवीप्रमाणे मीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट व हळद, सर्व साहित्य कुटून घेतलं व पिठामध्ये हरभरा डाळीच्या पिठासोबतच थोडंसं तांदूळ पीठ टाकलं आणि तयार झाली आपली कुरकुरीत शेव. पालक शेव, टोमॅटो शेव, मसाला शेव, खारी शेव, कोथिंबीर शेव ह्या सर्व करून झाल्या. यावर्षी नवीन अशी वेगळ्या प्रकारची शेव मला तर खूप आवडली, <clears throat> तुम्हालाही नक्कीच आवडेल, जरूर करून पहा. धन्यवाद.